आजकाल दुर्मिळ होत असलेल्या वनस्पतींची नावे जेव्हा आपल्या कानावर पडतात तेव्हा आपल्याला त्यांच्याविषयी अधिक माहिती करून घ्यायची जिज्ञासा निर्माण होते. मग आपण सोशल मीडियावरती त्या वनस्पतीची शोधाशोध चालू करतो, पण बऱ्याच वेळा ती माहिती अपूर्ण असते. वनस्पतींचे नाव आणि तिच्या फोटोमध्ये बराच फरक आपल्याला जाणवतो किंवा फोटो चुकीचा असतो. काही वनस्पतीमध्ये इतके साधर्म्य असते की त्यांच्यामधील फरकच करता येत नाही. त्यांची फॅमिली एकच असते, परंतु वाण वेगळा असतो. वाण म्हणजे की जे स्पेसिस म्हणता येईल त्याला आपण. यामुळे त्या दोन्हीमधील गुणधर्म आणि त्यांचा उपयोग जर म्हटला तर तो त्याच्यामध्ये बराच फरक बघायला आपल्याला मिळतो. नमस्कार, माझं नाव आहे प्रसाद आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण पांढरी काठी या वनस्पती विषयी माहिती घेणार आहोत. पांढरी काठी रुटासिया या फॅमिलीमधील वनस्पती आहे. आता तुम्हाला बघताना लक्षात आले असेल की अशीच पाने आणि फुले यांची संरचना असलेली सुद्धा एक वनस्पती आहे, तर ती म्हणजे मधुकामिनी. तुम्हाला इमेजमध्ये दिसत असेल ही मधुकामिनी आहे. मधुकामिनी आणि पांढरी काठी या दोन्ही वनस्पती एका फॅमिलीमधील आहे, परंतु ही असून सुद्धा दोन्हीमध्ये काही फरक आपल्याला पाहायला मिळतात. ते फरक त्यांच्या कायकवाड आणि गुणधर्म या दोन्हीमध्ये बघायला मिळते. आता तुमच्यातील काय ना वाटेल की दोन्हीमधील फरक सादर करून तुम्ही काय साध्य करणार आहात, तर फरक याच्यासाठी की पुढे भविष्यात जाऊन कोणी तुम्हाला पांढऱ्या काठीच्या जागी दुसरीच वनस्पती ना देऊ, त्यासाठीचा हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. आता उदाहरण द्यायचं झालं तर शमी या पूजनीय वृक्षाची रोपे म्हणजे ओरिजिनल रोपे किती नर्सरीमध्ये मिळतात. शमीसारखेच दिसणारे एखादे दुसरेच रोपटे तिथे शमी म्हणून सेल केले जाते. तर अशी फसवणूक होणे म्हणून मी त्यावर एक ओरिजिनल शमी व डुप्लिकेट शमी यातील फरक दाखवणारा एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही चॅनलला जाऊन बघू शकता. सध्या दुर्मिळ झाड म्हटलं की ते फसवणुकीच्या गोष्टी घडू शकतात, त्यासाठी तुम्हाला माहिती असावं इतकंच. या वनस्पतीला पांढरी काठी हे नाव तिच्या सफेद खोडामुळे पडले आहे. पूर्वीच्या काळी साधू संत या वृक्षाच्या फांद्यांचे कुंपण करून तिथे साधना करत असत. पांढरी काठी ही हिंस्र पशुप्राणी, साप, विंचू यापासून संरक्षण करण्याचे काम करते अशी मान्यता आहे. तसेच वृक्षाची उत्तरेकडील फांदी कट करून तिचा छोटा तुकडा घरात ठेवल्याने त्या घरात शांतता, समृद्धी येते, त्या घरातील जर समस्या दूर होतात. पांढरी काठी या वनस्पतीची ओळख ही मुख्यतः खोड जे की सफेद रंगाचे असते, तुम्ही बघू शकता, हे बघू शकता, सफेद रंगाचे दिसेल तुम्हाला. आणि दुसरे म्हणजे तिची पाने, पाने जर बघितले तुम्ही अशी अंडाकृती असतात पण टोकदार असतात. या उलट तुम्ही मधुकामिनीमध्ये हे जर बघायला गेलं तर असं लक्षात येईल की खोड तर तुम्हाला सफेद दिसेल, पण जी पाने ही अशी टोकदार नाही राहणार, अंडाकृती राहतील पण मग आकाराने छोटी राहणार. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पांढऱ्या काठीची जी फुले असतात ती गुच्छामध्ये दोन तीन इतकीच दिसतील तुम्हाला दिसतील तुम्हाला. आणि मधुकामिनीमध्ये बघायला जर गेलं तर या झाडाच्या जे फुलं असतात मधुकामिनीची, तर ते गुच्छामध्ये तुम्हाला दोन तीनपेक्षा जास्त म्हणजे समजा सात आठ नऊ म्हणजे गुच्छामध्ये अनेक तुम्हाला फुलं बघायला मिळतील.
जर तुम्ही कुठे एका नर्सरीमध्ये रोपे खरेदी करायला गेलात तर तिथे पानाच्या आकारावरून तुम्ही ह्या वनस्पतीची ओळख करू शकता. फुलांवरून ओळख नवीन छोट्या रोपामध्ये करता येणार नाही. हा वृक्ष घराजवळ किंवा जनावरांना निवारा म्हणून नक्की लावला पाहिजे. हा वृक्ष सावलीसोबत तुमची विविध संकटापासून सुरक्षा करेल आणि त्यासोबतच आपलं जे ग्लोबिंग वॉर्मिंग वॉर्मिंग वाढतंय, म्हणजे झाडांची कत्तल होते, झाडांचं प्रमाण कमी होतं आहे. जर देशी झाड तुम्ही लावले समजा, जे आपले नेटिव्ह झाड आहे, तर त्यामुळे जे ग्लोबल वॉर्मिंग वाढतं ते पण कमी होण्यास मदत होईल आणि आपल्याला निवारा म्हणतो ना आपण, सावली वगैरे, ही पण या झाडापासून भेटेल. तर नक्की हे झाड लावलं पाहिजे आणि लक्ष्मी संपन्न असं झाड आहे. म्हणजे याची वाईब जी आहे म्हणतो ना आपण, ऑरा म्हणता येईल आपल्याला, एकदम पॉझिटिव्ह आहे आणि नक्की लावलं पाहिजे घराच्या जवळ. म्हणजे घरापासून थोडंसं लांब लावलं तरी काही अडचण नाही, पण नक्की लावा, एकदम शुभ झाड आहे. आणि जर तुम्हाला या झाडाविषयी अजून काही समजा माहिती पाहिजे असेल, म्हणजे तुमच्या काही शंका वगैरे असतील, तुमचे काही प्रश्न असतील, तर मला तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.